Guys, welcome back to a new day and new vlog. तर आता आम्ही चाललो आहे एका ठिकाणी आणि खूप म्हणजे नर्वसनेस आहे आणि ते माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट असणार आहे, एक सक्सेससाठी म्हणा किंवा फ्युचरसाठी पण. तर बघा पुढे कशासाठी चाललो आहे आम्ही, काय चाललो आहे. जर मला वाटतंय तसं जर झालं तर मी ही गोष्ट रिव्हील करेल, अनादर ती तशीच राहील पेशन्स म्हणून. तर चलो बघत राहा. खूप नर्वसनेस आहे, त्यामुळे मला असं बोलता पण येत नाही आहे जास्त. तर आता आमची ओला आली आहे आणि आम्ही चाललो आहे विमाननगरला. लिफ्ट आली, लिफ्ट आली, लिफ्ट आली.
चला चला चला.
उशीर झाला एक तर. आम्हाला पोहोचायचं आहे 11 वाजता आणि आम्ही घरातून निघालोय 9:30 वाजता आणि उशीर झाला या माणसामुळे,
माझा
कारण शूजच घालायचं.
माझा काही संबंध नाहीये.
घरात दोन शूज आहेत, ते त्याला घालायचे नव्हते आणि हा शूज घालायचा म्हणून तो जिम वरती गेला आणि तिथून परत आला. आणि घरात 2-3 एवढे पडले, त्याचं काही नाही. आणि या मॅडम बघा, चला आमच्या मॅडम आता त्यांची पेट पूजा चालली आहे. ए हाय करते ग, <laughs> तिला माहिती आहे मी ब्लॉग करते, लगेच हाय करते. आणि आज ते म्हणतील ते त्यांना खायला मिळणार आहे, त्यांचं मन राखलं जाणार आहे. हॅलो, फ्लँकीज दे. हाय. आणि आज आम्ही ऑटोनेच चाललोय का आता म्हणलं गाडीवरती थकवा येईल खूप जिजाला पण मेन म्हणजे, त्यामुळे मग म्हटलं आपण निवांत बसून जाऊ. जाणार होतो आम्ही फोर व्हीलरमध्ये, पण परत म्हणलं सकाळ सकाळी मला मळमळत होतं थोडं नर्वसनेसमुळे, त्यामुळे ऑटोने चाललोय आम्ही आता. फायनली आम्ही आमच्या डेस्टिनेशनवरती पोहोचलोय आणि जिजा पण रेडी झाली. जिजा इकडे बघ, कसलं केवढं दिसते. असाच रिस्पॉन्स कर बबडी. हा, तर आम्ही पण पोहोचलोय. हे बघ टॉवर आहे.
तिकडे एक आहे.
हा ए चलो. I am too nervous and finally we are going. Where where where, कुठे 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 चाललोय नाही सांगायचं नाही. जिजा से हॅलो, हाय, ओके चलो. मी आता पोहोचलो या ऑफिसमध्ये
You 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 तुझा
आणि आता जिजाचं प्रिपरेशन चालू आहे. तिला काय माहीत पण नसणार आहे आणि आम्ही दोघंच जास्त नर्वस आहे.
तुझा हा तुझा हा यू मम्मा तू कोण आहे? कोण आहे?
अमर गप्प बस.
कोण आहे? साहिल. आणि यू पापा.
जिजा से हाय.
हाय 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 कर म्हणा मला, हाय कर.
What is your name? जिजा. नाव सांग तुझं, नाव सांग. तिला खाली सोड वाटलं. जिजा, नाव सांग ना तुझं, पूर्ण नाव सांग.
जिजा.
जे मेन काम होतं ते झालेलं आहे ना. आता मी आली माझ्या ताईकडे, म्हणजे माझ्या आत्याच्या मुलीकडे. ती पण इथेच राहते. आणि असं कोण आलं की मला लय लाजल्यासारखं होतं. आणि खूप दिवस झालं आमचं प्लॅनिंग करायचं चाललंय की दोघींनी कोणीतरी कोणाच्या तरी घरी जायचं आणि भेटायचं, पण तिचं काही येणं पॉसिबल झालं. आता मीच आली आहे, आता तिला भेटते. Third floor. चल जिजा, विहानकडे आम्ही चाललो. विहान, मल्हार. हॅलो हॅलो, कधी आला विहान? ओळखलं का मला?
यो माझी माऊ.
कोण आहे? तू नाही आली, आता मी आली.
चला अगं बाई, आवाज आहे का काय?
कर हाय, कर हाय, कर.
हाय.
तू कर विहान हाय. का जेवण करणार आहेस ना तू आता? जेवण करणार ना जिजासोबत? इकडे बघा, ताईची ताटं बनवायची चालली आहेत पोरांसाठी.
पसारा लय आहे.
आता स्वयंपाक एवढा केला म्हणलं पसारा असणारच ना. तर पोरांची ताटं, डिनर सेट नवीन काढलेला आहे अशा प्रकारे. त्यांचे फोटो नवीन नवीन सगळं आणि मेनू पण नवीन आहे आज.
अशा प्रकारे नवीन नवीन सगळं नवीन मेनू आहे. सो मेनू आहे हैदराबादी चिकन.
सगळं नवीन आहे. वाव, दिसायला खूपच छान दिसते आणि टेस्ट पण खूप छान लागते. मी आताच खाल्ले.
पोरांना हे देतो.
हां, मस्त. बघ कसं दादा बसला. आता आमची जिजा, ए जवळ नाही घ्यायचं, मी देते, मी चारते तुला. हां, मी चारते. विहान बघ कसं खातोय. तो फुगते म्हणून ही पण फुगते.
अरे ते गरम आहे अजून.
गरम आहे अजून. हो, हे बघा,
चिकन
तुला पण दिले चिकनच.
चिकन.
हा, शूप दिले ना.
मम्मी सुकी.
हा, शूप हे काय, शूप दिले दिले. हम थंड झालं की पी तू. हा, पेला देते ना मी तुला.
मी पण थंड झाला येतो.
हा, थंड झालं प्यायचं.
चिकन काढून.
हा, पिश पिश पण द्यायचा.
मी पण होतो का?
धर, तसं नाही तिचा तो बघ, तो कसं खातोय बघ. हा धर.
अरे काढून.
आ, व्हेरी गुड. गरम आहे. हाय.
अरे मी ना झालंय.
थंड झालंय, मग खा आता, पी. छान आहे. ओ खावा आता, चला. काय ओतून दिलं? Cold drink. जेवण झालं प्यायचं ना? हा, तुला पण प्यायची? जेवण झाल्यावर प्यायचं.
मम्मी, बाप्पा.
पा देऊ बर. नुसतं पाहिजे होतं दोघांना, आता दोघं खात नाहीये तुम्ही.
हा ना.
दोघं भातासाठी भांडत होते, आता का खात नाही?
ये विहान खा. खातोय, खातोय.
खातोय का?
अरे हळू हळू हळू.
हळू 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 विहान हळू.
अरे हळू.
जिजा तू खा, तू खा, तू खा. तो खायला लागला, खा.
जिजाचा नंबर घेते.
खा पटकन जिजा.
असं
दाख विहान बघ कसा खातोय. खा खा.
खा विहान, खा.
खाना ते.
Bye bye.
चला चलो, बाय बाय.
बाय.
मी तिला जरा फ्रेश
बाय.
चला.
चल, आपण हे करूया.
येतोय येतोय, चल बाबा येतोय.
आलो आलो.
अरे येतात. Bye bye.
Bhosari नाही, कात्रजला आहे ड्रॉप.
विहान बाय.
हा, जांभूळ रोड आपलं. हा. मला वाटलं भोसरी.
घेऊन आला? काय घेऊन आला डॅडा? Ice cream, ice cream. आम्ही ताईच्या इथून इतकं पोटभर जेवण करून आलं की आम्हाला भूकच नाहीये. मग आता आम्ही आईस्क्रीम खाणार आहे. दाखव जिजा, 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 तोंड दाखव. <laughs> मुद्दाम करतीये. <laughs> दे माझं आईस्क्रीम मला, मला दे ना खायला. <laughs> अरे.
अरे ठीक आहे ना, मामाच्या अंगावर माझ्या.
दादा, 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 दादा.